भावना भ्याला
अग बामण
हा बा म्हणत बा म्हणत म्हणले मी जाते तोंडातून हवा त्याचं काय असत.
शेतामध्ये मोठं चला ते माझ्या लाकडावर. तिथे कशाचा धार गा बाई तुम्ही ऐकायला थोर.
कशाचा धार ग बाई तुम्ही ऐकायला,
तिथं कशाचा धार गा बाई तुम्ही ऐकायला थोर.
कशाचा धार ग बाई तुम्ही ऐकायला.
काय म्हणली ती?
शेतामध्ये मोठं चला ते माझ्या लाकडावर. तिथं कशाचा धार.
कशाचा आधार आहे तुला?
काय का तो तिथं काय आहे ते सांग ना, काय आहे?
काय म्हण हाणू नको बरं का, मी आता मग सांगते मग. हा मी काय गरम पंचामध्ये काय जे तर
सांग ना, सांग ना आता सांग.
सांग लवकर.
जे तर ते मतदान करून जात
काय आहे तिथं तू आता काय आहे तिथं?
मा काहीच नाही का. थांबा पाटील काय म्हणली?
आ, थांब ना.
शेतामध्ये मोठं चलत माझ्या लाकडावर.
तिथं कशाचा आधार?
हा मा काहीच नाही तिथं सांगू का पाटील?
काय तू सांग बरं. हा? नाही ना,
अगं शेतामध्ये का मोठं झालं ते तुझ्या लाकडा बरं तिला मा काही नाही का.
नाही नाही.
कन्याला कोणाची अरे गे दाजी तुम्ही ऐकायला
कुणाची आर गा दाजी तुम्ही ऐकायला थोर.
अरे गे दाजी तुम्ही ऐकायला.
हे अशी कवर म्हणा
पाटील
कशी म्हणत
कवर म्हणा कशी की
मै जर कन्याला आर नसती तिचा मोठ नाडा आहे का नाही, तिचे बैल त्याच्यावर पाटील सोन बेडका
इरी टुबू. हा, इरी टुबू, इरी टुबू आहे.
बसला असता. तुम्हाला काय वाटलं? तुम्हाला म्हणले होय?
मला वाटलं मलाच माहित नाही ना.
नाही नाही, तुम्हाला कशाला म्हणते सांगा ना पाटील.
हा काय?
एक काम करा, हिचं नाही का एक खेळा घ्या.
हा लोक.